तर मी घराबाहेर देखील पडू शकतो, माझा स्वतःवर कंट्रोल नाही आहे आणि त्याच्यामुळे मला प्लीज काही करून. आज अरबाज अक्षरशः रडलाय हे म्हणून की निक्की तू माझ्या पुढे येऊ नकोस. तिथं अभिजित त्याला वारंवार सांगतो की चल तिकडे जाऊयात आपण, मला भांडी घासायची, मला माझी ड्युटी करायची आहे. पण तरी देखील ती काही ऐकत नाही. तरी ए ग्रुपची जी काही चाल आहे आणि जी काही मक्तेदारी माज आहे त्यासोबतच ते पुढे जाणार आहेत. तो अभिजितच ऐकून घेतोय तिचं, <laughs> त्या अभिजितचं ती काय ऐकत नाहीये की चल म्हटलं तर ती चलतही नाही, कुठं जातही नाहीये. आणि तो अभिजित काय सांगणार आहे त्या निक्कीला? त्यांना कुठल्याही गोष्टीचं जे काही जर कोणी काही बोलत असेल ना ते त्यांना सहन होत नाहीये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AtoZ मराठीमध्ये. तर मित्रांनो, बिग बॉसच्या घरामध्ये आजचं जे काही वातावरण आहे ते टाईट आहे आणि गरम आहे. आजही आज सगळ्यात शेवटी जो आहे टास्क आलेला आहे, त्याच्यामुळे कुठेतरी आता वाटायला लागले ठीक आहे, आता निक्की आणि अरबाज व्यतिरिक्त आपल्याला काहीतरी वेगळं पाहायला भेटेल. आणि सुरुवात जी झाली ती झाली निक्कीपासून. निक्की म्हणते की आता मला जो हा कॅप्टन्सी जी कॅप्टन्सी भेटलेली ती खूपच भारी पडली आणि भारी पडलीच आहे तिच्यावर. ज्या पद्धतीनं ती कॅप्टन्सी तिला भेटली आणि ज्या पद्धतीने तिने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली कॅप्टन्सी भेटल्यानंतर, त्यावेळेसपासूनच यांच्यामध्ये खरी तर फूट पडायला लागली होती हळूहळू की आता जी निक्की आहे ती खूप जास्त करायला लागली, ओव्हर करायला लागली आणि ए ग्रुपला देखील तिचं जे काही बोलणं असेल, वागणं असेल ते पटत नव्हतं. त्यामुळे निक्कीला देखील आता कुठेतरी वाटायला लागलं की जी कॅप्टन्सी ते देखील तिच्यावर खूप भारी पडलेली आहे. त्याच्यानंतर येऊयात आपण अरबाजच्या रडण्याकडे. आज अरबाज अक्षरशः रडलाय हे म्हणून की निक्की तू माझ्या पुढे येऊ नकोस, मला सारखं सारखं पोक करू नकोस, तुला माहिती आहे मी जर काही केलं तर मी डायरेक्ट बिग बॉसच्या घरातून बाहेर जाईल, मी बिग बॉसच्या घरात येण्यासाठी खूप काही केलेलं आहे आणि तू जर मला सारखं सारखं पोक करत राहिली आणि मी माझ्यावरचा कंट्रोल जर म्हणजे सुटला माझ्यावरचाच कंट्रोल तर मी काहीही करू शकतो. याच्यावर त्यानं खूप सारे या गोष्टी ज्या आहेत त्या बोललेल्या आहेत निक्कीला, पण निक्की काही ऐकत नाहीये. ती प्रत्येक वेळी जाताना येताना टोमणे मारत राहते, तिला वाटेल तसं ती बोलत राहते. अभिजित आणि त्यांचं एक वेगळंच जग आहे, त्यांच्या अपोजिटमध्ये ही पूर्ण जी राहिलेलं जे घर आहे ते आहे. त्याच्यामुळे निक्कीचा स्वभाव तर तसाच आहे, ती काही एक जण त्याच्या अपोजिटमध्ये असो किंवा पूर्ण घर तिच्या अपोजिटमध्ये असो, ती कोणालाही सोडत नाही, इरिटेट करून सोडते ती जवळपास प्रत्येकाला. पण आज अरबाजला त्याच्या इरिटेशनचा खरंच इरिटेट व्हायला लागले अरबाज एवढा की त्याला वाटायला लागले आता मी माझ्यावर कंट्रोल ठेवू शकत नाहीये. दुसऱ्या मुद्द्यावर बोलायचं झालं तर अरबाज अक्षरशः रडलाय आज. ज्या पद्धतीने निक्की जी आहे ती बी ग्रुपला त्रास देत होती त्यावेळेस बी ग्रुपमध्ये एवढा पेशन्स होता की ते कधी रडले नाहीत निक्कीच्या अशा वागण्यामुळे. पण अरबाज स्वतः जो की निक्कीला नाही का त्रास देण्यासाठी म्हणजे निक्कीला उचकवत होता कधी बी ग्रुपला त्रास दे म्हणून, किंवा तो कधी काही बोलत नव्हता, पण आज निक्कीच्या अशा वागण्याने अरबाज आज जवळपास रडलाय. म्हणजे एवढा धिप्पाड गडी देखील आज रडलाय. म्हणजे विचार करा की हे ए ग्रुपवाले लोक आहेत कसे.
त्यांना कुठल्याही गोष्टीचं जे काही जर कोणी काही बोलत असेल ना ते त्यांना सहन होत नाहीये. बी ग्रुपमध्ये बोलायला गेलं आपण तर खूप ते लोक आहेत ना हे आहेत, म्हणजे सहनशीलता आहे त्यांच्याकडे आणि त्याच्यामुळे ते त्या गोष्टी सहन करत आहेत. पण ए ग्रुपमधले कुठल्याही प्रकारची सहनशीलता नाही आहे, त्यांच्याकडे संयम तर अजिबात नाही आहे. त्याच्यामुळे कुठेतरी आज अरबाज जो आहे तो निक्कीच्या अशा वागण्याने आणि त्याच्या टोमण्यामुळे आज अरबाज रडला आणि तिच्यापुढे त्यांनी डायरेक्ट हात जोडलेत की निक्की असं करू नकोस, तुला माहिती आहे मी जर रागात गेलो किंवा मला जर राग आला तर मी घराबाहेर देखील पडू शकतो, माझा स्वतःवर कंट्रोल नाही आहे आणि त्याच्यामुळे मला प्लीज काही करून मला राग येऊ देऊ नको आणि जर तुझ्यामुळे मला राग आला तर मी काही करेल काही नाही ते सांगता येत नाही, त्याच्यामुळे मी घराबाहेर देखील जाऊ शकतो. अशा पद्धतीच्या विनवण्या ज्या आहेत त्या अरबाजने निक्कीला केलेल्या आहेत. आता जर तुम्ही तिथं पाहिलं असेल तर नाही का तिथं अरबाज आणि मे बी आर्या बसली होती आणि तिथं ते जेल जो आहे हिचा जान्हवीचा तिथं बसले होते आणि जाताना अभिजित जो आहे तो तिथून जायला लागला होता. पण त्यावेळेस निक्की काय म्हणते की अरे तिथून जायला नको, त्यांना धक्का बिक्का लागला तर मुद्दा करतील. म्हणजे एक बोलण्याची पद्धत की हा मुद्दा असं झालं तसं झालं तरी असं करतील तसं करतील, त्यामुळे ती गोष्ट काही अरबाजला खटकली आणि त्याच्यामुळे पुन्हा हा पूर्ण मुद्दा झालेला इथं. तर त्याच्यानंतर येऊयात आपण वैभव आणि निक्कीच्या भांडणाकडे. वैभव आणि निक्कीचं देखील खूप मोठं भांडण झालेलं आहे आणि ज्या पद्धतीने ती वैभवचं देखील नाव घेत होती की वैभव चेला आहे, असं आहे तसं आहे. आणि वैभवचं कसं आहे ना, आता तो निक्कीच्या अपोजिट बोलायला अजिबात घाबरत नाही. ज्यावेळेस निक्की तावडीत सापडेल त्यावेळेस तो बोलतो. याच्या अगोदर निक्की ज्यावेळेस पण बोलायची त्यावेळेस अरबाजमुळे तो शांत असायचा, पण आज मात्र वैभव निक्कीला खूप काही बोलून गेला. ॲक्च्युली या दोघांनी खूप वाईट शब्दांचा आणि घाणेरड्या शब्दांचा वापर केलेला आहे, जो की आपल्याला म्यूट करून दाखवला आहे, कारण त्यामध्ये दाखवण्यासारखं नाही आहे. ते जे काही शिव्या वगैरे देत आहेत ते लोक, पूर्ण जे त्यांचं संभाषण आहे ते जवळपास म्यूट होतं आणि त्याच्यामुळे निक्की आणि वैभवमध्ये ना जर आपण पाहायला गेलं तर अरबाजची साईड वैभव घेतोय, पण निक्कीला मात्र याचा त्रास आहे की तिला वाटतंय की हे जे लोक आहेत ते वैभवला अरबाजला भडकवत आहेत, त्यामुळे ती वैभववर, जान्हवीवर आणि बी ग्रुपवर देखील संतापलेली आहे. आता आपण येऊयात पुढच्या गोष्टीवरती, जे की आहे अरबाजच्या मनात कुठेतरी अजूनही ए ग्रुप आहे आणि निक्की देखील आहे आणि तो एवढी बी ग्रुप त्याला सपोर्ट करत असताना देखील तो बी ग्रुपच्या अपोजिटमध्ये एक शब्द बोललेला आहे कोणाला तर जान्हवीला. ज्यावेळेस मे बी आर्या बाथरूममध्ये गेली होती आणि त्यावेळेस तिथं येऊन तो पटकन येऊन आर्याला म्हणजे जान्हवीला म्हणतो की आर्या मला असं कर तसं कर बोलतीये, जे की मी करणार नाहीये, पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की यांचं काही ऐकायचं नाही आपल्याला बी ग्रुपवाल्यांचं, आपण आपले वैभव तू आणि मी असे तिघंजण मिळून आपण आपलं खेळूयात, आता सध्याला ठीक आहे पण इथून पुढे लक्षात ठेव. अशा पद्धतीचं जे संभाषण आहे ते जान्हवी आणि अरबाजमध्ये झालेलं आहे. त्यामुळे कुठेतरी वाटतंय की एवढं सगळं सपोर्ट करत असताना बी टीम तरी देखील अरबाज हा बी टीमला धोका देतोय आणि बी टीमविषयी त्याचा म्हणजे विश्वास नाही त्याच्या मनात खरं तर.
एवढं सगळं होऊन देखील बी टीम त्याला सपोर्ट करते, त्यांचा गेम कुठेही ते दाखवत नाहीत किंवा असा वेगळा काही गेम नाही आहे की आपल्याला याच्यातून फायदा घ्यायचा आहे कुठं हे ते. ते लोक फक्त जेन्युइनली अरबाजला मदत करत आहेत. पण अरबाजचं मात्र वेगळं चालू आहे की बी टीमला इथं सपोर्ट नाही करायचं, काही झालं तरी आपण आपलं वेगळं खेळू असं त्याचं तिथं मत आहे. त्यामुळे असं कुठेतरी वाटतंय की अरबाज हा कितीही काही झालं तरी ए ग्रुपची जी काही चाल आहे आणि जी काही मक्तेदारी माज आहे त्यासोबतच ते पुढे जाणार आहेत. बी ग्रुपप्रमाणे त्यांच्या याच्यामध्ये संयम नाही आहे अजिबात आणि त्याच्यामुळे या दोघांचा जो ग्रुप आहे ना वेगळा, ए ग्रुप आणि बी ग्रुप, यांच्यात कधीही जे आपण म्हणतो ना एक जुळणं असतं ना, ते अजिबात जुळून घेणार नाहीत ते लोक. पुढे जे टास्क येतील त्याच्यामुळे आपल्याला या ग्रुपकडून जे हे असतं ना की अँगर इश्यू वगैरे आहे या ग्रुपमध्ये, ए ग्रुपमध्ये, जसं की जान्हवीकडे पण आहे, वैभवकडे पण आहे आणि अरबाजकडे आहे, पण त्या ग्रुपमध्ये तसं नाही आहे. ते ग्रुप जो आहे दुसरा बी ग्रुप, तो खूप संयमाने घेतो काही गोष्टी, त्याच्यामुळे पुढे जाऊन यांच्यातही वाद होणार आहेत हे आज अरबाजने म्हणून दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर येऊयात आपण निक्की आणि अभिजितच्या बेल्टवरून. आता निक्की आणि अभिजित काय आहे ना, आता निक्कीचं असं की ती आहे घरामध्ये कॅप्टन आणि ज्यावेळी फक्त कपडे एकाच रूममध्ये होते दोघेजण आणि कपडे चेंज करण्यासाठी पॅडी दादा आणि तिकडं घनश्याम वेगवेगळे झाले होते, तो तिकडं कपडे घालत होता आणि हा इकडे घालत होता. त्यावेळेस निक्कीनं त्यांना अडवलं, म्हटलं की तुम्हाला बेल्ट घालायचा आहे, तुम्हाला जोडीमध्ये राहायचं आहे, नाहीतर ते बिग बॉस खूप बोलते. आणि याच्या अगोदर तिने तर रूल ब्रेक केलेलेच आहेत, पण हे जे रूल आहेत ते फक्त बाकीच्या सदस्यांसाठी आहेत, जे की निक्कीसाठी अजिबात नाही आहेत असं तिचं म्हणणं आहे. नंतर तुम्ही जर पाहायला गेलं तर याच्यामध्ये याच्या अगोदर जे काही झालं की भांडी घासण्यावरून, आता याची ड्युटी आहे, अभिजितची ड्युटी की भांडी घासायला जायचे त्याला, आर्या तिला सांगते की तू तुझी भांडी घासून घे. आता प्रॉब्लेम असा आहे की निक्कीला हे काही पटत नाही. आता निक्कीची मक्तेदारी आणि माज पाहिला असेल आपण याच्या अगोदर, पण तिला ते काही जमत नाही. जर कोणी तिला सांगितलेलं असेल की हे कर तर ती काही करत नाही आणि त्याच्यामुळे ती काही तिथून उठत नाही. तिथं अभिजित त्याला वारंवार सांगतो की चल तिकडे जाऊयात आपण, मला भांडी घासायची, मला माझी ड्युटी करायची आहे, पण तरी देखील ती काही ऐकत नाही. आणि अभिजित हे आर्यालाही म्हणतो की आजच्या दिवस तू भांडी घासून की मी प्रत्येक वेळेस करतो, असं करतो, तसं करतो. पण आर्याने असं म्हणायला पाहिजे होतं की हे बघ, मला भांडी घासायला काहीच प्रॉब्लेम नाही, मी घासूही शकते, पण जर निक्की तिथं तिचा माज दाखवत असेल ना तर आम्ही काही तिच्यापुढे वाकणार नाही, झुकणार नाही. तुला जर यायचं असेल तर तुझं तू कर, नाहीतर राहू दे तसं. आणि ही गोष्ट जी आहे ती बोलून दाखवायला पाहिजे. पण बिग बॉसच्या एपिसोडमध्ये तर नाही दिसलं, पण मे बी ती बोलली असेल, नाही बोलली असेल, त्याचा भाग वेगळा आहे, पण असं बोलताना ती काही दिसलेली नाही आहे. आणि त्याच्यामुळे नंतर विनवण्या करूनही निक्की काय ऐकत नाही अभिजितचा, आणि त्याच्यामुळे अभिजित एकटाच आपली बेडी सोडून, जोडी सोडून बाहेर जातो आणि तिथं भांडी घासायला. तर मित्रांनो आता येऊयात आपण अभिजित आणि निक्कीचा जो काही बेल्टचा मॅटर झालेला आहे त्याच्यावरती. आता याच्या अगोदर जर पाहिलं असेल आपण तर जी निक्की आहे ती प्रत्येक वेळेस बेल्ट सोडून सोडून त्या अरबाजकडे पळत होती. पण अभिजितने कुठेही स्वतःहून कुठलाही बेल्ट काढला नाही किंवा काही केलेलं नाही की तो स्वतःहून बेल्ट काढतोय आणि मग पळतोय, तसं त्यानं कुठेच केलेलं नाही. पण आजच्या जर एपिसोडमध्ये आपण पाहिलं असेल तर तिकडून आर्या त्याला म्हणते की तुझं जे भांडीचं आहे ते तू करून घे आणि मग तुझं काय असेल ते कर. पण निक्की मात्र तिथून उठायला काही तयार नाहीये, कारण दोघांना बेडीमध्येच तिथं भांडी घासायला जावं लागणार आहे. पण निक्की काही उठायलाच तयार नाहीये. अभिजित तिला म्हणतोय की चल जरा मला भांडी घासू दे, चल तू, पण ती काय ऐकायला तयार नाहीये. तिकडून आर्या बोलते चल अभिजित भांडी घासून घे. आता त्या अभिजितचा झालायमध्ये काय म्हणतात कुकुंबर झालाय जवळपास. ते इकडून ती काय निक्की उठत नाही, तिची दादागिरी चालू आहे आणि इकडून म्हणतायत की चल अभिजित तुझं तू काम कर. अभिजितलाही त्याचं काम करायचं आहे, असं नाही की त्याला काम करायचं नाहीये. अभिजित म्हणतोय त्या निक्कीला चल निक्की तेवढं करून घेऊयात आपण, मग येऊन बस. पण निक्की काही माहिती आहे, निक्की तर कोणाचं ऐकणार नाहीये आणि ती तिच्यामुळे त्या अभिजितचा पण गेम खराब करते आणि अभिजितमध्ये दाबला गेला आता जवळपास. असं झालंय की जे काही करते ते निक्की करते, निक्कीमुळे घरामध्ये खूप सारं जे काही चालू आहे ते अरबाज आणि निक्कीमुळे चालू आहे. पण जे इतर सदस्य आहेत ना ते अभिजितला येऊन बोलायला लागलेत, अरे अभिजित तिला सांग, अरे अभिजित तिला असं कर, अरे अभिजित. तो अभिजितच ऐकून घेतोय तिचं. <laughs> त्या अभिजितचं ती काय ऐकत नाहीये की चल म्हटलं तर ती चलतही नाही, कुठं जातही नाहीये. आणि तो अभिजित काय सांगणार आहे त्या निक्कीला. निक्कीचं असं झालंय ना की म्हणजे ती ऐकतच नाही कोणाचं आणि अभिजितमध्ये अडकून बसलाय जवळपास. आता त्या अभिजितला वाटत असेल की कधी एकदा हे 7 दिवस होतेत आणि मी कधीच्या कचाट्यातून एकदा मोकळा होतोय असं झालंय त्या अभिजितला. कारण अभिजितला देखील आता तुम्ही पाहायला गेलं ना तर निक्कीचा आतापर्यंत त्याला पुळका येत होता, पण इथून पुढे जर हा जो बेडीचा टास्क संपला ना, हे जर वेगळे झाले ना, त्यावेळेस अभिजित म्हणेल बास झाला, आता इथून पुढे मला निक्कीकडे जायचं नाहीये, मला खूप जास्त त्रास दिला असं म्हणेल ते. आणि बाकीचे ग्रुपवाले पण त्या अभिजितला त्रास देतात, म्हणतात अरे अभिजित बघ ती कसं करते, अरे अभिजित बघ ती कशी बोलते. अरे त्या अभिजितनं काय प्रत्येक वेळेस ठेका घेतलाय का तुमचा बोलून त्या निक्कीला की हा हे कर निक्की, ते करू नको, ते त्याचंच ऐकत नाही काही. तो काय बोलणार आहे, तो तिचं फक्त ऐकून घेतो, हा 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 हा, आता आहेच ऑप्शनही नाही त्याच्याकडे काही तसं म्हणायला गेलं तर. तर असा आहे हा मुद्दा. त्याच्यानंतर जे काही अभिजित बाहेर आला होता, निक्की गेली वॉशरूमला, अभिजित आला बाहेर, त्याच्यावरूनही खूप सारे मुद्दे झाले. आता काय आहे ना की ती निक्की काय ऐकत नाही त्या अभिजितचं, अभिजितचं जर काही काम असेल तर ती काही तिकडे येत नाहीये. मग हा बिचारा काय करतोय, निक्की ज्यावेळेस बाथरूमला जाईल त्यावेळेस पळत पळत बाहेर येतोय, काहीतरी सामान उचलतोय, त्याचं त्याचं घेतोय, अजून जाऊन आतमध्ये बसतोय. असं झालंय त्या अभिजितचं. अभिजितचं खरंच सिंपती वाटायला लागली लोकांना की अभिजितचं नेमकं काय व्हायला लागलंय, वाजवतायत त्याला आणि निक्की वाजवते, असं झालंय. तर मित्रांनो आजच्या एपिसोडमध्ये एवढंच होतं. अभिजितविषयी वाईट वाटायला लागले कुठंतरी की अभिजितचं म्हणजे त्याचं कोणी काय ऐकत नाहीये आणि बी ग्रुपवाले आणि ए ग्रुपवाले त्यालाच बोलतायत, निक्की काही त्याचं ऐकत नाही, निक्कीचे मनमानी कारभार चालू आहेत. तर या संपूर्ण प्रकरणावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.